Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण येथे मुंबई उच्च न्यायालय येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुंबई येथील उच्च न्यायालयाचा अधिकार. तर इथे ही पी डी एफ देण्यात आलेली आहे. इथे एकूण तीन पदे वाहन चालकसाठी असणार आहेत. तसेच पुढील दोन वर्षात होणारी रिक्त पदे ही आठ आहेत आणि निवड यादी जी लागणार आहे ती एकूण अकरा पदांची लागणार आहे. नियमाप्रमाणे वाहन चालक या पदाची वेतन मॅट्रिक्स एस टेन रुपीज एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे व नियमाप्रमाणे भत्ते इथे दिले जाणार आहे. चाचणीसाठी किंवा मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागेल. नियुक्ती अपॉइंटमेंट व अल्पसूचीचे सर्व अधिकार प्रशासन उच्च न्यायालय अपील शाखा मुंबई यांनी स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. पात्रता काय लागणार आहे तर उमेदवार कमीत कमी एस एस सी म्हणजेच दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवाराचे वय किमान एकवीस वर्ष व कमाल वय अडतीस वर्ष असावे. मागासवर्गीय उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षे राहील. उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके मोटर वाहन चालविण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स असावे. तसेच किमान तीन वर्षे हलके किंवा जड मोटर वाहन चालविण्याचा अनुभव असावा. तसेच कोणत्याही प्रकारचा इथे स्वच्छ म्हणजे रेकॉर्ड असला पाहिजे. तसेच पात्र उमेदवारांची जी चारित्र्य किंवा वर्तणूक ही चांगली असावी. करार करण्यास तो सक्षम असावा. तसेच त्यांच्यावर M P S C U P S सीद्वारे कोणत्याही प्रकारचा खटला किंवा कोणत्याही प्रकारचे त्यांना एक्झामसाठी हकालपट्टी केलेली नसावी. तसेच त्यांना पती किंवा पत्नीची संख्या एकपेक्षा जास्त नसावी. तसेच ऑनलाईन अर्ज भरण्याचे शुल्क हे पाचशेप्रमाणे आहे. तर अर्ज शुल्क भरण्यासाठी एस बी आय कलेक्टद्वारे ऑनलाईन पेमेंट करणे आवश्यक आहे. ऑनलाईन पेमेंटसाठी युजर मॅन्युअलमध्ये दिलेल्या निर्देशांचे पालन करणे आवश्यक आहे. तर तुम्हाला ही पी डी एफ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक मिळेल त्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. अर्ज करण्याची पद्धत इथे सांगितलेली आहे. अर्ज करताना Bombay high court dot nic dot in या वेबसाईटवर सर्व सूचनांचे काटेकोर पालन करूनच अर्ज सादर करायचा आहे. तसेच अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. तर पंचवीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक पंचवीस चार सकाळी अकरा ते नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे.